बोला.
नमस्कार, न्यूज लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज आलेलो आहे पार येथे. आज सायंकाळी पाच वाजता पार येथे अचानक आग लागून येथील शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेण्यासाठी पार येथे आलेलो आहोत आणि आपण ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांशी सविस्तर संवाद साधणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत पार येथील शेतकरी, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं ही आग केव्हा आणि कशी पसरत पसरत गावाकडे आली आणि त्यांचे जे नुकसान झाले आहे या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहे
राधाबाई सुरेश घुले. अं, तिवा त्या वरला म्हणजे प- उत्तर पूर्व पूर्व पश्चिमेकडून आग आली आणि आमच्या घराकडं इकडं खालतं वारला वार असं होतं, त्याच्यानं ती इकडंच येऊन आमच्या घ- घराकडं कोटे, शेळ्या, ढोरं इथं बांधलेले होते आणि आमच्या इथं वैरणी जळाल्या.
म्हणजे एकंदरीत क- किती वैरण जळाले तुमच्याकडे? किती वैरण?
वैरण आमच्या इथं चार पाच हो च- दोन हजार चार हजार अशी होती. दोघा तिघांचं नुकसान झालंय ना आमचं.
वैरणीमध्ये म्हणजे कडबा काय काय जळाले?
कड कडबा, गुळी, पत्र जळाले, सायकली जळाल्यात, आणखी भांडे होते बाहेर.
हा, आणखीन भांडे काय टप
त्यांचं घर बांधू लागले म्हणून ते बाहेर काढला होता पसारा.
हम्म.
हम्म एवढं जळालं आमचं.
ही आग न- कोणी विझवली?
आग साऱ्या गावकऱ्यांनी विझवली आणि अं, अग्निशामक आले होते.
म्हणजे एकंदरीत क- केव्हा आली होती अग्निशमन दलाची गाडी? आग लागल्यानंतर किती वेळानं आली होती?
अर्धा तासाने आली.
तोपर्यंत गावकऱ्यांनीच आ- आग
आग अं, विझवण्याचा प्रयत्न केला. हम्म.
तर ए- अ, एकंदरीत ही आग पाच वाजता लागलेली आहे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या आगीमध्ये बरेच असं नुकसान शेतकऱ्यांचं, जसं कडबा, अ, गुळी, अ, पत्र जळाले आहेत, कोटा जळालेला आहे आणि शेणखताचे उकंडे देखील जळाल्याचा यांनी सांगितलेलं आहे. Santosh Reddy, news Lokshahi Bharat, पार.